मिरजेतील वार्ड नंबर 30 मधून शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करीत अर्ज केला दाखल. मिरजेतील वार्ड नंबर 30 मधून सोमवारी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सायरा बानू सय्यद यांनी आपले शक्ती प्रदर्शन करीत दर्ग्यापासून मिरवणूक काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी नगरसेवक संजय बजाज, विरोधी पक्षनेते दिग्विजय सूर्यवंशी, साजिद अली पठाण, शमशोद्दीन सय्यद, नगरसेविका संगीता हारगे, राधिका हारगे यांच्या राष्ट्रवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शिवसेनेच्या वतीने शुभांगी रुईकर यांनी उदगाव वेसपासून महापालिकेपर्यंत वाजत गाजत शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी चंद्रकांत मैगुरे, आनंदराव पवार आदी मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 30 मधून मी शुभांगी तानाजी रुईकर निवडणूक लढवीत आहे. ही निवडणूक सर्व जनतेच्या विकासासाठी लढवीत आहे. प्रभागातील विकास हाच माझा ध्यास आहे.
शमशुद्दीन सय्यद, वार्ड नंबर 30, राष्ट्रवादीमध्ये पक्षातर्फे मी निवडणूक लढवित आहे. माझा विजय निश्चित आहे. मी वार्डाच्या विकासासाठी निवडणूक लढवित आहे.